सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या दोषी संचालक व अधिकाऱ्यावर कारवाई करावी या मागणीसाठी 10 दिवस आंदोलन करून देखील दोषी व्यक्तीवर कारवाई करण्यास कोल्हापूरचे विभागीय सहकार सहनिबंधक श्री अरुण काकडे टाळाटाळ करतात. म्हणून श्री काकडेसह बँकेच्या दोषी संचालक व अधिकाऱ्यावर सहकार आयुक्त यांनी कारवाई करावी, अन्यथा 28 डिसेंबरपासून पुणे येथील सहकार आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन करण्याबाबतचे निवेदन सहकार आयुक्त व निबंधक श्री अनिल कवडे पुणे यांना स्वाभिमानी स्वराज्य सेनेकडून देण्यात आले. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या दोषी संचालक व अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी कोल्हापूरचे विभागीय सहनिबंधक श्री अरुण काकडे यांच्या कार्यालयासमोर स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने कोल्हापूर येथे 16 नोव्हेंबरपासून 10 दिवस आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळी दोषी व्यक्तीवर गुन्हे दाखल करण्याचं आश्वासन काकडे यांनी दिलं होतं, परंतु वारंवार पाठपुरावा करून देखील त्यांनी कारवाई करण्यास टाळाटाळ करते. सन 2019मध्ये 407 लिपिक पदे बंद असलेल्या बोगस कंपनीमार्फत भरती प्रक्रिया राबवून नोकर भरती केली आहे. तसेच 21 तांत्रिक पदे बेकायदेशीरपणे शासनाचे सर्व नियम व कायदे डावलून भरती केली. तरी वरील 428 कर्मचाऱ्यांची नियुक्ती आदेश रद्द करण्यात यावे. बोगस भरती प्रक्रिया राबवून शासनाची फसवणूक करणारे संचालक व अधिकारी व त्यांना पाठीशी घालणाऱ्या सहकार अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. 428 कर्मचाऱ्यांना आतापर्यंत दिलेला पगार, बोनस, कर्ज व अन्य स्वरूपाच्या लाभाची रक्कम दोषी संचालक व अधिकाऱ्यांकडून वसूल करावी. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेवर तात्काळ प्रशासक नेमण्यात यावेत. नोटाबंदी काळातील भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषी संचालक व अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी. बँकेच्या दोषी संचालक आमच्या भ्रष्ट कारभारात अर्थपूर्ण सहभागी होऊन कारवाईस टाळाटाळ करत असल्याबद्दल श्री काकडे यांच्यावर दप्तरी दिरंगाई, कर्तव्यात कसूर, कायद्याचे पालन न करणे, भ्रष्ट कारभारास मदत करणे यासारख्या आरोपाखाली फौजदारीसह शिस्तभंगाची कारवाई करावी. वरील मागण्या मान्य न झाल्यास दिनांक 28 पासून पुणे सहकार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रशांत भाऊ सदामते यांच्या नेतृत्वात पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत उपोषण करणार असल्याची माहिती सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय विक्रम मोहिते यांनी दिली. निवेदन देतेवेळी प्रशांत सदामते, विक्रम मोहिते, ओंकार काटे, ज्योतिताई शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज 20 डिसेंबर रोजी स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं सहकार आयुक्त व निबंधक सहकार संस्था पुणे यांना भेटून निवेदन दिलेलं आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अनागोंदी कारभार करून तत्कालीन संचालकांच्या काळामध्ये फार मोठा भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार झालेला आहे. नोटाबंदीच्या काळातील भ्रष्टाचार, 428 जी पदं भरली गेली त्यामध्ये सुद्धा फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ती पदंसुद्धा जी भरलेली आहेत ती बेकायदेशीर भरलेली आहेत. त्याचबरोबर इतर घोटाळा जो आहे जवळजवळ 1100 कोटीच्या आसपासचा घोटाळा आहे. या संदर्भात आम्ही सांगली उपनिबंधक तसेच सहनिबंधक विभागीय कोल्हापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार आम्ही केली असता त्याचबरोबर कोल्हापूर सहनिबंधक यांच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन जवळजवळ 10 दिवस केले होते, परंतु सहनिबंधकांच्याकडून जी कारवाई होणं अपेक्षित होतं ती त्यांच्याकडून कारवाई झाली नाही. केवळ त्यांनी बँकेकडे खुलासा मागितला आणि आमचं त्या ठिकाणी आंदोलन स्थगित केलं. परंतु सहनिबंधकांच्याकडून सुद्धा कारवाई न झाल्यामुळं त्यांच्यावरती सुद्धा दप्तर दिरंगाईची आणि कर्तव्यात कसूर केल्यामुळं त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. अशा विविध मागण्यांसाठी आज आम्ही सहकार आयुक्त श्री अनिल कवडे साहेब यांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. येत्या 8 दिवसात जर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेसंदर्भात ज्या काही आमच्या मागण्या आहेत या मागण्यांसंदर्भात कोणतीही कारवाई झाली नाही तर सहकार आयुक्त पुणे यांच्या कार्यालयासमोर स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं बेमुदत उपोषण करण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे.